ही पहा, याला उंटअळी म्हणतात. दोन बाजूला दोन तोंड असल्यासारखी ती थोडं थोडं अंतर पुढे जात असते. ही काही झाडांवर आढळते आणि साधारणतः याच्या एक तृतीयांश आकारात ती दिसते. हळूहळू वाढत जाते, याच्या साधारण दुप्पट त्याचा आकार होतो. ही मध्यम स्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही. हे पहा कशी पुढे चाललेली आहे. तिला मी मुळ्याची भाजी असते त्याच्या देठावर मी तिला घेतलेली आहे. ती मुळात माझ्याकडे ड्रॅगन फ्रूटचं प्लांट आहे, त्या प्लांटला पाणी घालत असताना ती बाहेर आली. पहा कशी जाते बघा. I have got a plant of dragon fruit, and while watering that plant, this one got emerged out. See how it moved.
It's uh, searching for safe passage, probably. Survey is going on, where to go and how to go. It's not getting support to move ahead.